तर रामराम पाहुणं, कशा आहात सगळे? मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर तुमच्या भावाने 2 दिवसांअगोदर एक IPO तुमच्यासोबत शेअर केलेला होता. टेक इरा इंजिनिअरिंग नावाची कंपनी आहे मित्रांनो, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो IPO आहे तो डिफेन्स सेक्टरशी रिलेटेड IPO आहे. म्हणजे आपले इंडियन आर्मीला जे काही पार्ट्स लागतात, ठीक आहे, म्हणजे असेंबल करण्यासाठी, म्हणजे फॉर एक्झाम्पल एअरक्राफ्ट असेंबल करण्यासाठी, एरोस्पेसशी रिलेटेड ज्या काही रॉकेट्स आहेत किंवा मशिनरीज आहेत त्यांचं असेंबल करण्यासाठी जे काही पार्ट्स लागतात ते पार्ट्स प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आणि ह्या IPOला एक चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो असं देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं. अर्थातच IPO फार मोठा होता, SME IPO होता, पण एक चांगलं सबस्क्रिप्शन ह्या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. अर्थातच ग्रे मार्केट प्राइस काही खास याचं आपल्याला दिसलं नाही, 30%चे लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पण सबस्क्रिप्शन मात्र मित्रांनो खूप जास्त दमदार ह्या ठिकाणी होताना दिसलेलं आहे. ऑलमोस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी 70 पटीने ह्या ठिकाणी IPO subscribe झालेला आहे. त्यामुळे माझ्या मते सबस्क्रिप्शनच्या डेटानुसार IPO एक चांगले रिटर्न्स किंवा चांगले लिस्टिंग गेन्स आपल्याला नक्कीच देऊ शकतो. अर्थातच आता तुम्ही ह्या IPOसाठी अप्लाय करू शकणार नाही आहात, कारण अप्लाय करण्याची जी काही डेट आहे, बिडिंगची जी काही डेट आहे ती ऑलरेडी या ठिकाणी संपलेली आहे. पण काळजी करू नका, तुमचा भाऊ आज आणखीन एक नवीन IPO तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे. IPOचं नाव आहे निओपॉलिटन पिझ्झा. आता ही जी काही कंपनी आहे ती काय करते, जे काही पिझ्झा रेस्टॉरंट्स आहेत ते रन करण्याचं या ठिकाणी काम करते. पूर्ण भारतभर ह्यांचे तब्बल जे काही रेस्टॉरंट्स आहेत मित्रांनो ते तब्बल माझ्या मते 21 रेस्टॉरंट्स आहेत जे हे रन करण्याचं काम करत आहेत आणि त्याचसोबत नवीन रेस्टॉरंटसाठी फ्रँचायझी देण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी करत आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, विठ्ठल कामत आहे, त्याचबरोबर डोमिनोज आहे, ओके, त्यानंतर मॅकडॉनल्ड्स आहे. अशा पद्धतीचे जे काही रेस्टॉरंट्स आहेत ते काय करतात, आपली फ्रँचायझी देतात आणि त्याचसोबत स्वतःचे बिझनेस जे काय ते ऑल ओव्हर इंडिया ह्या ठिकाणी कंपनी रन करतात. आता त्याचसोबत ही कंपनीसुद्धा काय आहे, आपले जे काही रेस्टॉरंट्स आहेत ते फ्रँचायझीच्या माध्यमातून सुद्धा रन करतात. आता आपण पाहूया की ह्या कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. तुम्ही बघू शकता IPO जो ओपन होणार आहे तो ओपन होणार आहे 30 सप्टेंबर रोजी, म्हणजे सोमवारच्या दिवशी IPO open होईल आणि ऑक्टोबर 4ला ह्याची क्लोजिंग होणार आहे. म्हणजे ह्या डेटच्या दरम्यान तुम्ही IPOसाठी बिडिंग करू शकणार आहात. आता आपण बघूया की लिस्टिंग डेट काय असणार आहे. 9 ऑक्टोबर दिवशी IPO list होईल आणि लॉट साईज असणार आहे मित्रांनो 6000 शेअर्सची. मिनिमम 6000 शेअर्स तुम्हाला खरेदी करावे लागतील आणि प्राइस बँड असणार आहे 20 रुपयांचा. म्हणजे हा एक SME IPO आहे. 15-20 हजारमध्ये काम होणार नाही आहे. एक मिनिमम तुम्हाला जे काही अमाऊंट इथे लागेल, माझ्या मते 1,20,000च्या आसपास तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये, सॉरी बँक अकाउंटमध्ये इतके पैसे तुमच्या असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही या IPOसाठी अप्लाय करू शकतात. जनरली काय होतं आहे, सध्या SME IPOs मार्केटमध्ये खूप जास्त येत आहेत. जनरली SME IPOजना लोक इतकं जास्त प्राधान्य देत नाहीत, पण सध्या आता लोक काय करतायत, SME IPOsमध्ये सुद्धा इंटरेस्ट दाखवायला त्यांनी चालू केलेला आहे. आता तो काळ निघून गेला ज्यावेळेला लोकांकडे पैसे नव्हते, आर्थिक सुबत्ता आता आलेली आहे, त्यामुळे लोक SME IPOसाठी सुद्धा भराभर ह्या ठिकाणी अप्लाय करतायत.
BSEवरती ह्याची लिस्टिंग होणार आहे मित्रांनो, म्हणजे NSEवरती याची लिस्टिंग नाही होणार, फक्त BSE इंडियावरती म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरती याची लिस्टिंग होईल. आता टोटल शेअर्स किती असणार आहेत, ह्याचं जे काही साईज आहे IPO ती किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी पडणार नाही, कारण त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. जर IPO आपल्याला मिळाला तर फक्त लिस्टिंग गेन्स आपल्याला घ्यायचे आहेत आणि बाहेर पडायचा आहे, इतकीच आपली स्ट्रॅटेजी असते. त्यामुळे त्याच्या IPO साईजची आपल्याला काहीसुद्धा ह्या ठिकाणी घेणं देणं नाही आहे. आता बघूया त्याचे ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी आपल्याला काय म्हणतात, म्हणजे ग्रे मार्केट प्राईसचा डेटा ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. सो सध्या बघा ग्रे मार्केट प्राईस मित्रांनो ह्या ठिकाणी ओपन झालेलं नाही आहे, कारण IPO सध्या अजून ओपन झालेला नाही आहे आणि सबस्क्रिप्शनचा डेटासुद्धा ह्या ठिकाणी काय असणार आहे, मिसिंगच असणार आहे, कारण IPO ज्यावेळेला ओपन होईल त्यावेळेला पहिल्या दिवशी आपल्याला ग्रे मार्केट प्राईस आणि जो काही सबस्क्रिप्शनचा डेटा आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण पाहूया की ह्या ठिकाणी हा जो IPO आहे त्या IPOचे फंडामेंटल्स कसे आहेत. आता फंडामेंटल्स मला थोडेसे उत्तम वाटले. अमाऊंट जे आहेत त्या लाखमध्ये आहेत मित्रांनो, करोडमध्ये हे अमाऊंट्स नाही आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता 1630 लाख हा यांचा काय होता, रेव्हेन्यू होता 2022मध्ये, म्हणजेच किती 16 कोटी 30 लाखाचा रेव्हेन्यू होता. आणि आता तुम्ही रेव्हेन्यू बघू शकता 44 कोटींच्या आसपास यांचा रेव्हेन्यू पोहोचलेला आहे, म्हणजे चांगली रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता तुम्ही बघू शकता रिझर्व आणि सरप्लसचा जर विचार केला तर मला एक गोष्ट चांगली वाटली की यांचे जे रिझर्व्स होते ते ऑलमोस्ट 63 लाखांचे निगेटिव्ह रिझर्व्स होते 2022मध्ये. आता 492 लाख म्हणजे एक साधारणतः 4 कोटी 92 लाखचे पॉझिटिव्ह रिझर्व झालेले आहेत. आणि कर्ज जर तुम्ही बघितली तर मात्र 59 लाखांची कर्ज कंपनीवरती आहेत, 59 लाखांची कर्ज आणि त्याच्या अगेन्स्ट मित्रांनो 4 कोटी 92 लाखांचा रिझर्व, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने रिझर्व रेशो यांनी मेंटेन केलेला आहे. प्रॉफिटचा जर विचार केला तर 2022मध्ये ह्यांचा जो प्रॉफिट होता तो फक्त आणि फक्त 18 लाख रुपये होता. आता ह्यांनी काय केलेलं आहे, 2 कोटी 10 लाख रुपयांचं प्रॉफिट ह्या फायनान्शियल इयरमध्ये केलेला आहे. 2024मध्ये ह्या फायनान्शियल इयरमध्ये ह्यांनी सध्यापर्यंत काय केलेलं आहे, या ठिकाणी अर्न केलेला आहे. आता मित्रांनो कंपनी जर आपण विचार केला तर फंडामेंटल्स तर मला खूप जास्त उत्तम वाटत आहेत. आता प्रॉफिट मार्जिनचा थोडासा विचार करूया. अर्थातच प्रॉफिट आफ्टर टॅक्स जे मार्जिन आहेत ते थोडेसे यांचे कमी आहेत, 4.75% आहेत, पण ठीक आहे, हरकत नाही. माझ्या मते IPO चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो, कारण बघा फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत आणि त्याचबरोबर इतर गोष्टींचा जर आपण विचार केला तर एकंदरीत काय सध्या जो काही मार्केटचा जे काही कंडिशन्स आहेत त्या कंडिशननुसार IPOला एक चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळू शकतो. सो या IPOसाठी मित्रांनो तुम्ही डेफिनेटली अप्लाय करू शकता. पण पुन्हा एकदा मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कोणतीही बाईंग किंवा या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन नाही आहे, फक्त आणि फक्त नॉलेज पर्पजसाठी ह्या IPOचा जो काही फंडामेंटल आहे तो कसा आहे हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला होता. त्यामुळे कोणत्याही आर्थिक किंवा तुमच्या पर्सनल नुकसानीसाठी ह्या ठिकाणी मी किंवा माझं चॅनल जबाबदार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा फक्त आणि फक्त आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला गेलेला व्हिडिओ आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.